त्यांचा त्यांचे काम करण्याची प्रणाली त्यांचा विकासाकडे पाहण्याचा दृष्टिकोन आणि आम्ही जे आतापर्यंत या वर्षामध्ये या शहरामध्ये अतिशय सुंदरपैकी अतिशय गरजेदार अशा त्यांनी सुविधा लोकांना देण्यामध्ये यशोसित या शहरामध्ये विधायक कामं करण्यामध्ये आम्हाला यश आलं त्या कारणाने या जनतेने आमच्या सर्व टीमने विश्वास ठेवून एवढ्या बहुमताना आम्हाला मी त्याबद्दल या आभार व्यक्त करतो धन्यवाद <laughs> मानव नगरातील माझ्या सर्व शहरवासियांचे मनपूर्वक अगदी पक्षाच्या वतीने धन्यवाद देतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून त्यांनी नगर नगराध्यक्षपदी आदरणीय सौभाग्यवती राणीताई अंकुश लाड यांची निवड केली त्यांना संधी दिली आणि सर्व माझ्या सोळा नगरसेवकांना या नगर परिषदेमध्ये काम करण्याची संधी दिलेली आहे त्याबद्दल मी सर्वप्रथम मानववाशांचे मनपूर्वक आभार करतो त्यांना कोटी कोटी धन्यवाद देतो खऱ्या अर्थाने जी निवडणुकीमध्ये आम्ही जो काही जाहीरनामा असेल या शहराला पुढं घेऊन जाण्यासाठी या शहरात शहराच्या सर्वांगीण विकासासाठी ज्या पद्धतीनं आम्ही आजपर्यंत डॉक्टर साहेबांनी अत्यंत मेहनत घेऊन व त्यांचे सर्व टीम प्रकाश असतील पंकज आंबेगावकरजी असतील सुरेश काबराजी असतील सर्व आमचे निवडून आलेले नगरसेवक असतील व सर त्यांच्यासोबत असलेले सर्व प्रमुख मान्यवर असतील त्यांच्या माध्यमातून त्यांनी जेवढ्या जिद्दीने चिकाटीने या निवडणुकीला सामोरे गेले आणि त्यांना प्रतिसाद मानवतवासींनी दिलेला आहे जाहीरनाम्याच्या माध्यमातून ज्या काही आम्ही गोष्टी बोललेलो आहेत जे काही आम्ही वचननामा दिलेला आहे त्या माध्यमातून उद्याच्या पाच वर्षामध्ये आम्ही काम करू आणि निश्चित स्वरूपामध्ये डॉक्टर अंकृत लाड त्यांच्या सर्व टीमच्या माध्यमातून या शहराचा सर्वांगीण विकास निश्चित स्वरूपामध्ये करू अशा पद्धतीचं मी आज आपल्या माध्यमातून या मानव जनतेला पडू इच्छितो